त्यावेळेस जातपात, तर मला सांगा कशानं ठरली ही जातपात? त्यावेळेस जे काम करणारे, जे काही तुमचं ऑक्युपेशन होतं त्याच्यावर ठरली. कोण माळी काम करत होते, कोण लोहार काम करत, लोहार झाला. याच्यावर पूर्वीची जी सामाजिक व्यवस्था आहे ही आज सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. आणि मग आपण 21व्या शतकाच्या पदार्पण करणार ह्या अशा आपण गप्पा मारतो, तर ते पण मारू नका ना. आणि तुम्ही जे म्हणताय ना ओबीसी, कुठलं ओबीसी आणि कोण ओबीसी आणि कोण मराठा आणि कोण ब्राह्मण आणि कोण हे, अहो, मला सांगा ना, ह्या वादामुळे तिथून सुरुवात झाली. आणि प्रत्येक त्यावेळेस लोक असे होते की लोक स्वतःपेक्षा समाजाला केंद्रबिंदू म्हणून काम करायचे. आज प्रत्येक जण व्यक्ती केंद्रित झालेला आहे. मग कुठल्या ना कुठल्या वेळी स्वतःचा वैयक्तिक स्वार्थ साधण्याकरता मग आधार कुठला, तर मग आपल्याला तिथं वचायचं आहे. भले समाजात दरार झाली, फूट पडली, समाजात दंगल झाली, काय घेणं देणं नाही, पण माझं जे काय तिथं इप्सित हे साध्य झालं पाहिजे. हा कुठला न्याय आहे? मी तुम्हाला म्हणजे तुमच्या माध्यमातून लोकांना विचारतो, का असं आणि किती काळ टिकणार हे? जर असं चालत राहिलं तर देशाचे जे आपण म्हणतो ना, आपला देश भारत हा सगळ्यात मोठी लोकशाही असणारा देश, छाती ठोकपणे हा भारत आमचाच आहे, तुकडे व्हायला किती वेळ लागणार? अगोदरच तुकडे झाले, अजून किती तुकडे करणार?